नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. कल्याणीनगर येथील पोर्शे कार अपघात प्रकरणी ब्रह्मा कॉर्पचे संचालक विशाल अग्रवाल यांना काल छत्रपती संभाजीनगरमधून अटक करून आज पुणे जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयाने विशाल अग्रवाल यांना 24 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या संपूर्ण दिवसभरातील घटनाक्रमाचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी समृद्धी जाधव यांनी.
पुण्याच्या कल्याणीनगरमध्ये घडलेल्या हाय प्रोफाईल ॲक्सिडेंटच्या केसनंतर आजचा दिवस हा या केसमधला अतिशय महत्त्वाचा दिवस होता, कारण काल छत्रपती संभाजीनगरमधून बिल्डर विशाल अग्रवाल यांना अटक करण्यात आली होती आणि त्यानंतर त्यांना पुण्यामध्ये हजरसुद्धा करण्यात आलं होतं. पुण्यातल्या पोलीस आयुक्तालयामध्ये काल त्यांना हजर करण्यात आलं. त्यानंतर आज सकाळपर्यंत ते फरासखान्यामध्ये पोलीस कोठडीमध्ये होते. फरासखाना ही जी पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये ते पोलीस कोठडीत होते. त्यानंतर पुन्हा त्यांना पोलीस आयुक्तालयामध्ये हलवण्यात आलं आणि पोलीस आयुक्तालयामध्ये त्यांची काही ठिकाणी चौकशी झाली आणि त्यानंतर थेट त्यांना पुण्याच्या सत्र न्यायालयामध्ये आणण्यात आलं होतं. आता मी आज सत्र न्यायालयाच्या बाहेर उभी आहे. तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणीच काही वेळापूर्वी विशाल अग्रवाल यांना सुनावणीसाठी आणण्यात आलं होतं आणि अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी म्हणजे विशाल अग्रवाल यांना 24 मे पर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यांच्याबरोबर नितेश शेवाणी आणि ज्या अल्पवयीन मुलाला ज्या वेटरने किंवा मॅनेजरने मद्य सर्व्ह केलं होतं तो जयेश बोनकर याला सुद्धा आता 24 मे पर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. त्याचबरोबर विशाल अग्रवाल हे फरार होते का अशा प्रकारच्या चर्चा सुरू होत्या. त्यावरती आरोपीचे जे वकील आहेत त्यांनी विशाल अग्रवाल फरार नव्हते तर त्यांना 41A ची नोटीसच दिली गेलेली नव्हती अशा प्रकारचा युक्तिवाद केला. त्याचबरोबर त्यांना पोलीस कोठडीची गरज नाहीये, जे पुरावे आहेत ते उघड उघड आहेत, पुराव्यांमध्ये कुठलाही गैरप्रकार होणार नाही, त्यामुळे त्यांना कुठलीही पोलीस कोठडीची गरज नाहीये अशा प्रकारचा युक्तिवाद केला होता. त्याचबरोबर सरकारी वकील जे आहेत त्यांनी मात्र जे पबचे चालक आहेत आणि जो मॅनेजर आहे त्यांनी अल्पवयीन तरुणाला त्या ठिकाणी प्रवेश कसा काय दिला, त्याचबरोबर त्याला मद्य कसं काय दिलं या गोष्टी लावून धरल्या. तर विशाल अग्रवाल यांनी अल्पवयीन मुलाला विना नंबर प्लेटची गाडी, विना रजिस्ट्रेशनची गाडी कशी काय दिली हा सुद्धा मुद्दा उपस्थित केला होता. आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी या गोष्टींचा तपास करणं अतिशय महत्त्वाचं आहे. ही जी केस आहे त्याचे धागेदोरे इतर अनेक शहरांमध्ये असण्याची शक्यता आहे, त्यामुळे या केसच्या तपासासाठी आम्हाला तब्बल 7 दिवसांची पोलीस कोठडी द्या अशा प्रकारची मागणी जी आहे ती सरकारी वकिलांकडून करण्यात आली होती. मात्र कोर्टाने ही मागणी जी आहे ती फेटाळत केवळ 3च दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे, म्हणजे 24 मे पर्यंतची पोलीस कोठडी दिली आहे. 24 मेला पुन्हा एकदा विशाल अग्रवाल यांना सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात येईल. मात्र या सगळ्याच्या मध्ये अतिशय एक मोठी घटना घडली ती म्हणजे ज्यावेळी विशाल अग्रवाल यांना या कोर्टामध्ये आणण्यात आलं त्यावेळी याच कोर्टाच्या याच ठिकाणी त्यांच्यावर वंदे मातरम संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शाईफेक करण्याचा प्रयत्न केला. ही पब संस्कृती उदयाला आणणारे यांच्यासारखेच पालक आहेत ज्यांचा आपल्या मुलांवरती कुठल्याही प्रकारचा कंट्रोल नाहीये. त्यामुळे अशा प्रकारच्या पालकांना कुठेतरी वचक बसावा आणि पब संस्कृतीला जे बळी पडतायत त्यांना कुठेतरी वचक बसावा यासाठी आणि विशाल अग्रवाल यांच्यावर कडक कारवाई व्हावी, त्यांचा जो अल्पवयीन मुलगा आहे, कार चालक आहे, त्याच्यावर सुद्धा कठोरातली कठोर कारवाई करावी, या सगळ्या मागण्यांसाठी वंदे मातरम संघटनेच्या या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावरती शाई फेक केली. मात्र पोलीस प्रोटेक्शन असल्यामुळे तो प्रकार तितकासा यशस्वी होऊ शकलेला नाही. अर्थात आत्ताच सुनावणी झालेली आहे. त्याचबरोबर असीम सरोदे यांनी सुद्धा एक हस्तक्षेप याचिका जी आहे ती दाखल केली होती आणि त्या सगळ्यानंतर विशाल अग्रवाल यांना आता 24 तारखेपर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यामुळे 24 तारखेला नेमकं काय होतं, अनेक गोष्टी उघड होणं अजून समोर यायचं बाकी आहे. जो ड्रायव्हर होता त्याने सुद्धा कबुली दिलेली आहे की मी गाडी चालवतो असं म्हटलो होतो, मात्र तरी सुद्धा विशाल अग्रवाल यांचा जो मुलगा आहे त्यांनी त्याला तू बाजूच्या गाडीवरती बस, मी गाडी चालवतो असं तो म्हणाला होता. अशा प्रकारचं स्टेटमेंट त्यांचं आहे. तर विशाल अग्रवाल यांनी मी माझ्या ड्रायव्हरकडे गाडीची चावी दिली होती, ड्रायव्हर मुलाच्या बरोबर होता, तो बाहेर गेल्यानंतर काय करतो यावरती मी नियंत्रण ठेवू शकत नाही, अशा प्रकारचं स्टेटमेंट दिल्याचं सध्या आपल्या कानावरती येते, आपल्याला माहिती मिळते अशा प्रकारची. त्यामुळे सध्या हे प्रकरण जे आहे ते अतिशय गुंतागुंतीचं झालेलं आहे. विशाल अग्रवाल यांना ज्यावेळी पोलिसांनी अटक केली त्यावेळी त्यांच्याकडे एक साधा मोबाईल सापडला, मात्र त्यांचे जे खरे मोबाईल आहेत ते कुठे आहेत, त्यामध्ये काही पुरावे आहेत का, त्याचबरोबर ही गाडी रजिस्टर नव्हती, या गाडीला नंबर प्लेट नव्हती, अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या अजून समोर येणं बाकी आहे, ज्याचा तपास होणं बाकी आहे. त्यासाठी 7 दिवसांची पोलीस कोठडी मागण्यात आली होती, मात्र आता केवळ 3च दिवसांची पोलीस कोठडी जी आहे ती देण्यात आली आहे. त्याचबरोबर विशाल अग्रवाल यांचा जो मुलगा आहे त्याला सुद्धा ज्युव्हेनाईल कोर्टामध्ये हजर करण्यात आलं होतं, मात्र कोर्टाकडून त्याचा जो निकाल आहे तो अद्याप राखून ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे तो निकाल कधी येतो आणि विशाल अग्रवाल यांची जी पुढची सुनावणी 24 तारखेला होणार आहे या सुनावणीमध्ये नेमकं काय समोर येतं हेच पाहणं सध्या महत्त्वाचं असणार आहे आणि याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. कॅमेरा पर्सन पियुष येरवडेकरसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
दरम्यान कल्याणीनगर अपघात प्रकरणी ब्रह्मा कॉर्पचे संचालक विशाल अग्रवाल यांना 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली असली तरीही विशाल अग्रवाल यांच्या अल्पवयीन मुलाबाबतचा निकाल बाल हक्क न्यायालयाने मात्र अद्यापही राखून ठेवला आहे. या संपूर्ण घटनेचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.